आता हिचं आणि माझं भांडण झालंय. मला तर उद्या सकाळी 6 वाजता उठायचंय. काय करू बरं? आयडिया. मला महत्त्वाची मीटिंग आहे उद्या सकाळी 6 वाजता उठवणे.
बापरे, 7 वाजले. मला मीटिंग होती. हिला सांगितलं होतं मी लवकर उठव 6 वाजता. चिठ्ठी बघितली का नाही हिने? उठा उठा, 6 वाजले. उठा उठा, 6 वाजले. उठा उठा, 6 वाजले.